दर्यापूर परिसरातील श्रीमती कोकिळाबाई गावंडे महिला महाविद्यालयात BAच्या आणि MAच्या पदवी वितरणाचे आयोजन करण्यात आले होते. त्या दरम्यान हा पदवी वितरण सोहळा चांगल्या रीतीने पार पडला, कारण या वाढत्या कोरोनाच्या प्रादुर्भावामुळे विद्यार्थी वर्गाचे शैक्षणिकरित्या अतिशय नुकसान झाले आहे. तरीही देखील ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने विद्यार्थ्यांनी परीक्षा दिल्या आणि त्या दिलेल्या परीक्षांचे निकाल लागले आणि अखेर 16 जुलै 2021ला प्राचार्य यांच्या हस्ते पदवी वितरणाचा कार्यक्रम पार पडला. त्यासोबतच तेथे उपस्थित डॉक्टर प्राध्यापक गजानन हेरोडे, डॉक्टर प्राध्यापक डाखोरे, प्राध्यापक आठवले तसेच गृह अर्थशास्त्र विभागाच्या डॉक्टर प्राध्यापक चंदा कंटाळे, द्विवेदी, काळे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते पदवी वितरणाचा कार्यक्रम पार पडला आणि या कार्यक्रमामध्ये कोरोनाच्या नियमावलीनुसार हा कार्यक्रम पार पडला.
महाविद्यालयात पदवीदान समारंभ आयोजित केला होता. जवळजवळ पोस्ट ग्रॅज्युएटच्या 41 मुली आणि अंडर ग्रॅज्युएटच्या 50 मुली अशा सर्व मुलींच्या डिग्र्या आज वितरित करायच्या होत्या. परंतु प्रश्न असा आहे की सध्या परिस्थिती कोविडची आहे, सर्वच विद्यार्थ्यांना महाविद्यालयात बोलावता आलं नाही, परंतु काही ठराविक विद्यार्थ्यांना, विशेषतः ज्यांना DT मिळाली आहे, ज्या फर्स्ट आहेत, अशा सर्व विद्यार्थ्यांना महाविद्यालयात आम्ही बोलवून आज त्यांच्या पदव्या वितरित केल्या. अजूनही अनेक मुलींच्या डिग्र्या विद्यापीठातून आम्हाला प्राप्त व्हायच्या आहेत. जेव्हा त्या प्राप्त होतील तेव्हा त्या डिग्र्या एक चांगला कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांना वितरित केल्या जातील. विद्यापीठाच्या नियमानुसार विद्यापीठाला दीक्षांत समारंभ झाल्यानंतर त्याच्या एक महिन्याच्या आत महाविद्यालयात पदवीदान समारंभ आयोजित करावा असे निर्देश आहेत. परंतु परिस्थिती कोविडची असल्यामुळे भव्य दिव्य प्रमाणात असल्या कार्यक्रमाचे आम्ही आयोजन करू शकत नाही. त्यामुळे छोटेखानी हा समारंभ आयोजित केला, ठराविक मुलींना आम्ही बोलावलं आणि आजच्या खेळी त्यांना आम्ही ह्या डिग्र्या वितरित केलेल्या आहेत.
श्रद्धा मस्के, विदर्भ न्यूज, दर्यापूर.